रेवाला लहान असल्यापासून गणपती बाप्पाचे खूप वेड. बागेत जाऊन बाप्पाला आवडतात म्हणून जास्वंद, दुर्वा सर्व काही गोळा करायची. फुले धुवून त्याचा हार बनवायचा, दुर्व्याच्या जुड्या बनवायच्या. गणपती बाप्पाची पक्की भक्त होती ती. बाप्पाला आवडतो ना लाल रंग, म्हणून मला सुद्धा आवडतो असे नेहमी म्हणायची. तिच्या आजीला तिचे खूप कौतुक वाटायचे. तिची गणपतीवरची अफाट श्रद्धा, पाठ असलेले गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष ती रोज खणखणीत आवाजात बोलायची. तेव्हा तर तिची आजी तिचे खूप कौतुक करायची. रेवा हळूहळू मोठी होत गेली. बुद्धीने खूप हुशार. जणू काही बुद्धिदाता गणरायाचा हातच होता तिच्यावर. सगळ्यात पहिला नंबर. गोरी गोरी पान, त्यात लाल रंग तिच्या आवडीचा, म्हणून तीच छटा असलेले ड्रेस ती घालायची आणि सुंदर दिसायची. आजी तर तिला जास्वंदीचे फुलंच म्हणायची आणि आई लाल परी. आता रेवा तेरा वर्षाची झाली. आई विचारच करत होती, शरीरात होणारा बदल तिला कसा सांगावा. आणि ती वेळ लवकरच आली. दोन तीन दिवसापासून रेवाचे खूप पाय दुखत होते, पोट दुखत होते. सकाळी सकाळी ती उठली आणि तेच तिने आईला आवाज दिला, अगं आई हे बघ काय झालंय. अगं लाडू घाबरू नको, आता तू मोठी झालीस. माझी लाल परी आता मोठी झाली. आईने आजीला सर्व सांगितलं. आजीने तिला न्हाऊ माखू घालायला सांगितलं. आई रेवाला खूप छान प्रकारे आंघोळ घालत होती. पाय दुखतात का, पोट कंबर दुखते का गं, या दिवसात कशी स्वच्छता ठेवायची, कशी काळजी घ्यायची, हे सर्व आई तिला आंघोळ करता करता सांगत होती. तोपर्यंत आजीने बाहेर मस्त गोड शिरा केला. रेवा बाहेर येताच आजीने तिला छोटासा सोन्याचा दागिना दिला, गळ्यातील चेन. आजीने स्वतःच्या हाताने तिच्या गळ्यात ती चेन घातली आणि शिरा भरवला. सगळं कसं छान वाटत होतं. सगळेच काळजी घेत होते त्या दिवसात. या एका लाल रंगाने रेवाचे आयुष्य संपूर्ण बदलून गेले होते. पहिलीच वेळ, त्यामुळे गोड कौतुक झालं. नंतर मात्र हळूहळू हे कमी झालं. रेवाला हा रंग नकोसा वाटू लागला, कारण आजी खूप सोवळे ओवळेची असायची. तिला जास्वंदीला पण हात लावू नाही द्यायची. आईने खूप समजावलं रेवाला, अगं बाळा, तू जरी मोठी झाली आहेस ना, तरी पण तुला अजून तुझे बालपण जगायचे आहे. मातीत चिखलात खेळताना ते डाग लागले की तू घाबरतेस का? नाही ना? तसाच हा पण डाग आहे, पण नैसर्गिक आहे. रेवा म्हणाली, हो ना, मग आजी मला का ओरडते? जास्वंदीला पण हात नाही लावू देत. बाप्पा माझी वाट बघत असेल की. आईला हसायला आलं. तिचे हे वाक्य ऐकून काय बोलावे विचार करत असतानाच तिथे आजी आली. आजीने खूप छान समजावलं रेवाला. आजी म्हणाली, अगं हो गं, खूप वाट बघत होता बाप्पा तुझी, रुसून बसला होता तुझ्यावर. रेवाच्या हातचाच जास्वंदीचा हार मला हवाय असे म्हणत होता. आजी असे बोलताच रेवा अजून फुगून बसली. नाक लाल झालं अगदी जास्वंदीसारखं तिचं. अन म्हणाली, गप्प बस गं आजी, बाप्पा कधी बोलतो का? आजी प्रेमाने म्हणाली, नाही गं बाळा, पण खरंच स्वप्नात आला होता बाप्पा. रेवा म्हणाली, का खरंच? आजी हसली. आणि सांगू का, हो. तो म्हणाला, रेवाला किती त्रास होतो त्या चार दिवसात, त्यामुळे तिला माझे कोणतेच काम सांगायचे नाही बरं का, तिला आराम करू द्यायचा. थोडे रेवाचे ऐकून घेताना आजीनं हळूच स्वतःची बाजूसुद्धा मांडण्याचा प्रयत्न केला. तिने जबाबदारीने वागण्याचा तिला सल्ला दिला. स्त्रीच्या आयुष्यात होणारा हा प्रसंग म्हणजेच. पण रेवाचे सारे लक्ष आता तिच्या मित्रमैत्रिणींमध्ये होते हे आजीच्या लक्षात आल्यावर आजीने मात्र हसत हसत सांगितलं, अगं बापाने हे सुद्धा मला सांगितलं की ह्या चार दिवसात रेवाला बाहेर खेळायला पाठवू नका, कारण धावपळ करताना जर हा ल रंग बाहेर आला तर तिला किती त्रास होईल. रेवाला आता सारं खरंच वाटत होतं. आजीने मस्त आयडिया केली, त्यामुळे आई अगदीच गालातल्या गालात हसत होती. ते दिवस संपले. रेवाने लवकर उठून जास्वंदीच्या फूल काढली, त्याचा हार बनवला आणि गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली. लाल रंगाचा ड्रेससुद्धा तिने बऱ्याच दिवसांनी घातला. किती छान दिसतंय ना माझे जास्वंदीचे फूल, असे म्हणत आजीने बोटे मोडली. लाल परी माझी खुश दिसते म्हणत आईने काळा टीका लावला. मग रेवा सर्वांना जास्वंदीची फुले देत वाटायला निघाली. अहो आई, किती छान समजावून सांगितलं तुम्ही तिला, खरंच मला तर टेन्शनच आले होते. आजी म्हणाली, अगं नैसर्गिक गोष्ट आहे ही, विटाळ वगैरे जुने झाले आता, सगळे समजते गं, पण संस्कार झिटकारून टाकता येते का? नाही ना. पोर हिरमुसलीच, मलाच वाईट वाटले. एक मन म्हणाले करू दे तिला हार, पण आमच्यावर झालेले संस्कार मला नाही म्हणता येणार. तुला सांगू का, वाईट विचार येतात ना माझ्या मनात. मन म्हणाले पोरीचं काही वाईट झालं तर नको. मग अशी शक्कल लढवली. खोटे बोलले गं मी तिच्यासोबत. असू द्या हो आई, पोरगी हसली ना मनापासून, मग चालते की. लाल परी आपले किती दिवसांनी अशी मन मोकळी हसली बघा, नाहीतर पाळीविषयी भलतंच काही मनात घेऊन बसली होती. दोघींची नजर घराच्या बागेत गेली आणि दोन्ही जास्वंदीचे फुलं अगदी मस्त डोलत होते. धन्यवाद.